दिला देंगे आपको. महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, थोर घटनाकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नतमस्तक होऊन शाहू फुले आंबेडकरांचा हा भाग, तुम्हा सर्वांचे हिंदू हृदय सम्राट माझे आद्य दैवत शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना भावपूर्ण आदरणीय वाहून, आपल्या सर्वांच्या मासाहेब कैलासवासी सभापती मीनाताई ठाकरे यांना सुद्धा आदरांजली वाहून, आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय राहुल गांधीजी, आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय आदित्य साहेब या चौघांनाही त्या ठिकाणी मानाचा मुजरा करून आज आपल्या ही आमची आजची शेवटची सभा, म्हणजे उद्या फक्त 5 वाजेपर्यंत प्रचार आहे, तर आजच्या या सभेला खूप महत्त्व आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आपल्या सर्वांना माहीत आहे, गंगापूर रत्नापूर मतदारसंघातील माझे लोकप्रिय, माझे सहकारी आमदार, माझे अनेक वर्षाचे जुने मित्र सतीश चव्हाण यांना प्रचंड मताने निवडून आपला आशीर्वाद मागण्यासाठी मी या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, सतीश चव्हाण साहेब जवळपास 2.5 ते 3 वर्षापासून या मतदारसंघात काम करतात आणि बऱ्याच ठिकाणी मी सुद्धा त्यांनी सांगितलं, या ठिकाणी रोड करा, या ठिकाणी असं करा, तसं करा, आणि त्यांनी ते केलं. कारण जे इथे आता विद्यमान आहे त्यांना आपण किती जरी सांगितलं तर त्या ठिकाणी कोणी ऐकत नव्हते, फोनवर घेत येतच नव्हते तर ऐकणार कुठून? कधीही त्या ठिकाणी फोनवर यायचे नाही, काही नाही, काही नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्या सर्वांना अगदी हात जोडून विनंती करण्यासाठी आलो की रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित आजच्या या सभेच्या निमित्ताने ही शेवटची सभा, कारण आता 10 वाजेपर्यंत कोणाची सभाच होऊ शकत नाही.